चौकशी चालू आहे, अधिकारी आतमध्ये आहेत, आपण वकिलांसमवेत आहात, नेमकं काय आहे?
शिवसेना हा एक परिवार आहे आणि शिवसेनेच्या आणखी अनेक संघटना आहेत. त्यामध्ये महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, कामगार सेना आहे. त्याच पद्धतीने शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांनी विधी व न्याय, शिवविधी व न्याय सेना स्थापन केलेली आहे. त्याचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत, माझे मित्रही आहेत ते. आणि शिवसेनेचा मी आमदार म्हणून ही सर्व मंडळी माझ्या मदतीला या ठिकाणी आलेली आहेत. त्यांच्यासमोर गुन्हा दाखल करण्यासंबंधी ज्या ज्या गोष्टी ते तपासून पाहतात आहेत आणि त्या बाबतीमध्ये निश्चितपणे मदत नक्की करणार आहेतच. पण एक शिवसैनिक म्हणून सतत आमच्या पाठीशी मंडळी उभे राहिलेली आहेत. त्यांना निश्चितपणे मी धन्यवाद देईन की एक माझ्या प्रेमापोटी, शिवसेनेच्या प्रेमापोटी ही सर्व मंडळी इथे आले. निश्चितपणे याचा मला समाधान आहे.
साहेब, अटकपूर्व जामिनासाठी कुठेही तुम्ही न्यायालयामध्ये जात नाहीयेत.
सकाळपासून
मी चूक केलेली नाही, मी दोषी नाही, त्यामुळे मी सामोरं जाणार चौकशीला. मी कुठेही अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करणार नाही. मला घेऊन जाऊ दे, अटक करू दे, कोर्टासमोर सादर करू दे. न्यायदेवतेमध्ये विश्वास आहे, न्यायदेवता मला निश्चितपणे जामीनवरती सोडेल हा मला विश्वास आहे.
तुम्ही चुकीचे नसाल तर मग कारवाई करण्यामागचा हेतू नेमकं काय असावं तुम्हाला वाटतो?
आपल्याला सांगू इच्छितो की शिंदे सरकार, भाजपाचं सरकार असं एकत्र मिळून माझ्यावरती कारवाई चालू केलेली आहे. या जिल्ह्यामध्ये असेल राजन साळवी व्यक्ती ही काय आहे, कशी आहे, ही संपूर्ण कुटुंबाला माहिती आहे, माझ्या परिवाराला माहिती आहे आणि माझ्या पक्षाला माहिती आहे आणि शिवसेना पक्षाच्या सर्व लोकांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे मी शिंदे गटामध्ये जात नसेल म्हणून त्या अशा कारवाई करून मला दबाव टाकून प्रयत्न करत असतील, पण दबावाला मी भीक घालत नाही. आमच्या सर्वांच्या निष्ठा त्या वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी असल्यामुळे त्या दबावाचा काही परिणाम होणार नाही असं माझं मत या ठिकाणी आहे.
तर राजापूर
सर, सकाळी 5-6 तास झाले आहेत, अजून चौकशी चालू आहे. अटक ती आपल्याला करावीच लागेल किंवा होऊ शकते. संध्याकाळी 6 वाजल्यानंतर.
त्या आलेल्या अधिकाऱ्यांचा जीव शांत होऊ दे, त्यांना आलेल्या वरच्या आदेशाप्रमाणे त्याची चौकशी आहे ती करू दे आणि पुढे निर्णय काही करा, आम्ही सामोरं तयार आहोत.
सर, माझा प्रश्न असा आहे की ही चौकशी किंवा तपासणी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जेणेकरून न्यायालय बंद होईल आणि त्याच्यानंतर ते
माझी तीही तयारी आहे पोलीस कस्टडीत राहायची, पोलीस कस्टडीत राहायची तयारी माझी आहे. बस, मी सर्व माझी मानसिकता आधीपासून केलेली आहे. 40 वर्ष मी शिवसैनिक असल्यामुळे अनेक आंदोलनं, अनेक घटना मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. पोलीस कस्टडी, जेल आमच्या पाचवीला पुजलेला आहे, संघर्षातून उभारलेला कार्यकर्ता आहे, त्याला दबवणारा कार्यकर्ता मी नक्कीच नाही.
लांजा, राजापूर आणि इतर मतदारसंघातले लोक सुद्धा तुमच्या भेटीला येतात.
येणार ना, असं कसं? 40 वर्ष मी या शिवसेना पक्षातील काम करतो. आज नाही म्हटलं तरी रत्नागिरी शहरामध्ये नगरसेवक होतो, नगराध्यक्ष होतो, जिल्हा प्रमुख मंडणगड ते राजापूरपर्यंत 9 तालुक्याचा होतो आणि गेली आज 14 वर्ष आज राजापूर लांजा साखरप्यामध्ये मी आमदार म्हणून काम करतो. आम्ही शिवसेनेच्या पलीकडे सुद्धा एक जीवाभावाची नातं निर्माण केलेलं आहे आणि ही सर्व मंडळी आलेली, ही सर्व आमच्या प्रेमापोटी आलेली आहे. हे प्रेम फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आम्हाला पाहायला मिळतं. निश्चितपणे सर्वांचा मी इथे ऋणी आहे की माझ्या प्रेमापोटी लोकही या ठिकाणी आलेले आहेत.
तुम्ही शिंदे गटात गेला नसता तर ही कारवाई झाली नसती.
शिंदे गटाचा विषय काढूच नका हो तुम्ही. शिंदे गटामध्ये जायचंच नाही, गेलो असतो तर तेव्हाच गेलो असतो, हा माझा विषयच नाही. तर नारायण राणे शिवसेना सोडून गेले त्यावेळेला सुद्धा आम्ही सर्व मंडळी बाळासाहेबांबरोबर राहिल्याची आमची मला आठवण असेल त्यावेळी. तुम्ही जुने आमचे मित्र आहात, पत्रकार आहात त्यावेळेस.
तुमच्यावर झालेली कारवाई ही उद्धव ठाकरे गटाला आणखी एक धक्का.
धक्के असे सण अनेक केलेले आहेत. बाळासाहेब ठाकरेंपासून, उद्धव साहेबांपासून अनेक लोक शिवसेना सोडून गेले, ते धक्के घेत घेत ही शिवसेना संघर्षातून उभी राहिलेली आहे. त्यामुळे धक्क्याचा काही फरक पडत नाही.
मुलगा आणि पत्नीवरती सुद्धा या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. पुढची रणनीती आहे त्यांच्या काय असेल
तेच म्हटलं दुःखाची गोष्ट, खेदाची गोष्ट हीच मला आहे मनाला लागलेली की मी एक लोकप्रतिनिधी आहे. तुम्हाला माझ्याबद्दल काही आक्षेप असेल तर तुम्ही माझ्यावरती कारवाई करा, मी सामोरं जाईल. पण माझ्या पत्नीला आणि मुलाला त्यामध्ये, माझ्या भावाला, माझ्या कुटुंबाला त्यात घेऊन ये अशी माझी अपेक्षा होती. पण दुर्दैवाने या सरकारने आणि अधिकाऱ्यांनी या ठिकाणी माझ्या पत्नीवरती आणि माझ्या मुलावरती गुन्हा दाखल केलेला आहे. ही फार मोठी चूक केलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, ह्याचा निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये ही असलेली जनता, हे जनतेला पटलेलं नाही, पटणार नाही आहे. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जनता यांना जागा दाखवून देईल, हे माझं मत आहे.
आणि त्यांच्या बाबतीत नेमकी रणनीती काय असणार पुढची?
आणि आम्ही सर्वजण कोर्टात जाणार नाही, कशाला अटकपूर्व जामीनसाठी आम्ही सामोरं जाणार.
तर आता पत्नी आणि मुलगा आहे कुठे नेमकं?
आता शेवट
हा,
पत्नी आणि मुलगा आहे कुठे आता?
आता 23 तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने माझ्या मतदारसंघामध्ये महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. आता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी जे साहित्य लागतं ते आणण्यासाठी 2 दिवस ती मुंबईला गेलेली आहे. ती उद्या सकाळी त्या ठिकाणी येणार आहे.
सर, आता गुन्हा दाखल झालाय, घटना घडलेल्या आहेत, आता जे काय होईल ते होऊन जाईल.
काय?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.